शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीचा असतो. शुक्रवारी लक्ष्मीमातेची कृपा मिळवण्यासाठी हे 3 उपाय नक्की करा. पैसा, सुख आणि शांती नक्की येईल. नमस्कार मित्रांनो, या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत अशी 3 सोपी पण प्रभावी उपाययोजना जी फक्त शुक्रवारी केली तर लक्ष्मी मातेची विशेष कृपा तुमच्यावर होऊ शकते. श्रीमंत होण्यासाठी केवळ परिश्रमच नाही, तर थोडा अध्यात्म, श्रद्धा आणि योग्य काळाची निवड देखील महत्त्वाची असते. शुक्रवार हा दिवस महालक्ष्मी देवीचा मानला जातो आणि म्हणूनच आजचा विषय आहे शुक्रवारी माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी हे 3 उपाय करा. तर चला पहिला उपाय बघूया. सकाळी लवकर उठून देवीला गंध, फुलं अर्पण करा. शुक्रवारी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावं आणि सर्वप्रथम घर स्वच्छ करावं. घरात स्वच्छता आणि सुवास असणं म्हणजे लक्ष्मी मातेचं स्वागत केल्यासारखं असतं. देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला ताजे फुलं अर्पण करा. गुलाब, कमळ, चमेली हे फुलं विशेष प्रिय असतात. पांढरं किंवा लाल गंध लावा, त्यावर अक्षता ठेवा. कापसाचा दिवा लावा, त्यात केसर किंवा गुलाबाची सुवासिक तेल असावे. आणि हा श्लोक म्हणावा, ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपती च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात. हे केल्यामुळे आपल्या घरात देवीची सकारात्मक ऊर्जा स्थिर होते. चला तर आता दुसरा उपाय बघूया. श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र पठण करावे. श्रीसूक्त या विषयावर, या मंत्रांबद्दल, ह्या स्तोत्राबद्दल व्हिडिओ तुम्हाला ह्या चॅनलवर नक्की मिळेल. लक्ष्मी मातेच्या कृपेचा सर्वात प्रभावी मार्ग म्हणजेच स्तोत्र पठण. श्रीसूक्त आणि कनकधारा स्तोत्र हे दोन्ही अत्यंत शक्तिशाली मंत्र आहेत. रोज सकाळी किंवा संध्याकाळी 10-15 मिनिटं वेळ काढून श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्र वाचा किंवा ऐका. शुक्रवारच्या दिवशी विशेषतः चांदीच्या ताटात दिवा लावून वाचन केल्यास शुभ फल प्राप्त होतं. हे स्तोत्र ऐकताना तुमच्या मनात तुमच्या धन समस्यांबाबत स्पष्ट कल्पना असू द्या आणि ती सोडवली जात आहे अशी भावना ठेवा. शक्य असल्यास एक छोटे लक्ष्मी यंत्र किंवा श्रीयंत्र समोर ठेवा. त्यावर चंदन आणि अक्षता अर्पण करा. जर तुम्हाला या स्तोत्रांचं मराठीत अर्थ हवे असेल तर खाली कॉमेंटमध्ये नक्की लिहा. तिसरा उपाय म्हणजे शुक्रवारी गोड अन्न दान करा. धनप्राप्तीचा सगळ्यात शुद्ध मार्ग म्हणजे दान. शुक्रवारच्या दिवशी गोड अन्न जसं की खीर, पुरणपोळी, गोड भात गरजूंना दान करा. जेवण स्वतः तयार करून सप्रेम द्या. यात एक वेगळीच ऊर्जा असते. जर शक्य नसेल तर मंदिरात किंवा आश्रमात अन्नदान करा. फक्त अन्नच नव्हे, एखाद्या महिलेला वस्त्र, सौंदर्य सामग्री, बांगड्या देखील दान करता येतील. अशी मान्यता आहे की लक्ष्मी माता स्त्री स्वरूप आहे. स्त्रियांचा सन्मान आणि सेवा केल्याने ती प्रसन्न होते. मित्रांनो, लक्ष्मीची कृपा फक्त पैसेच नव्हे तर मनशांती, आरोग्य आणि नातेसंबंधातही प्रगती घेऊन येते. या 3 उपायांपैकी एखादा तरी नित्यनेमाने करा. श्रद्धा, नियमितता आणि सकारात्मक विचार ठेवा. परिणाम नक्की दिसून येतील. तुम्हाला ह्या उपायांपैकी कोणता सर्वात सोपा आणि प्रभावी वाटतो? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला देवीच्या कृपेचा अनुभव आला असेल तर तोही शेअर करा, दुसऱ्यांना प्रेरणा मिळेल. या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण पुढचा व्हिडिओ असणार आहे. दररोज केवळ 5 मिनिट श्रीसूक्त पाठ तुमचं नशीब पलटू शकतं. अंतिम मंत्र श्रीम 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 महालक्ष्म्यै नमः. ह्या मंत्राचा रोज 11 वेळा जप करा आणि अनुभव घ्या. कॉमेंट सेक्शनमध्ये पण हा मंत्र नक्की लिहा. धन्यवाद.